अरे सौर्य थांबा, एक कुत्रा मागा लागले माझ्या. मी गाडी आलोय आणि हे आमचे कार्यकर्ते बघा. येऊ काही काजव्या.
थंडी वाजते. लागले अण्णा.
हा
कसली थंडी वाजती.
ओके, मागणं जाऊन पुन्हा आलाय. आईला
बड़ा हरामी हो बेटा.
आईला, अरे नीट बस की.
एका गाडी यायचं जायचं मला घेऊन.
इथं जरा झोप लागायली होती सगळ्यालाच, त्यामुळं गाडी थांबवली आता. इथं पेट्रोल पंप पण आहे, पण काय बंद आहे. कार्यकर्ते आमचे झोपलेत मधी. कसं झोपलंय. गुड मॉर्निंग मंडळी. पाठीमागं आहे कार्यकर्ता आमचा एक. गाडी चालवतोय आणि गडी मागं झोपलाय. मजा घ्यायला लागलाय आमची, त्यामुळे त्याला आता मजाला साजा. आता आता चालवतोय, आता चालवतोय. शिव्या द्या.
एक किलोमीटर चाललं, एक किलोमीटर.
एक किलोमीटर. अयो ये वापस वापस ये.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
ओके खाली याच्यात तर.
पाणी बी नाही रे.
कारण तुला काय वाटतं, तुलाच मजा घेता येते की बरे? हा, आम्हाला मजा नाही घेता येत.
हा म्हणलं आता जातोय असंच हळूहळू म्हणलं प- दे दे घरला.
पलीकडे येणार बी आहे तर विसरू नका. आयला हे काय मला नीट व्हिडिओ काढू देत नाही.
बरोबर कशी वाजते.
ए, ए, दरवाजा नीट लागला का? सौर्या, ए सौर्या, अरे ती दरवाजे सगळे लागलेत का बघ तिथं.
अण्णा समोसा आहे, पोहे वगैरे काय समोसा आहे.
मग
दिव्या काय कर, दिव्या करायला करायचं नाश्ता करून पोहे भेटत.
चालतंय.
काय साडेचार किलोमीटर आहे.
इकडं पण नाही ना काय?
नाही नाही थांब इकडे बघतो जरा काय दिसतं.
बघ बर काय काय नाश्ता आपल्याकडं.
हा
आता बनवलंय नाही, कांदे पोहे मिळतील बनवून.
हा
हा चालेल बनवून.
मिसळला वगैरे रेट द्या.
नाही नाही मिसळ
नाही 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 कांदा पोहेच घ्यायची ना. ए सौर्या, कांदा पोहेच घ्यायची का? बस बस कांदा पोहे घेऊ, विशेष नाही. किती वेळ लागेल तरी?
ब्लॉगरला घरी ठेवून आला.
ठीक आहे.
मोबाईल ठेवा रे.
ए अरे बसा इथं राव.
जिथे विषय गंभीर तिथं अण्णा गंभीर. हा दोन प्लेट तर मलाच लागणार आहे.
आणि आम्ही काय खाऊ रे?
कांदा
नुसता कांदा कांदा खाऊ का? लिंबू पण दिलं बघ. मस्त आहे. कोणता आहे? दिवागार ना?
दिव्यागर.
दिवागार बीच इथं पोहोचलो. कार्यकर्ते बी आमचे.
कार्यकर्ते आले मग आमचे.
गाडी इथं लावली आम्ही.
चप्पल घेऊन काढून ठेवली. बेक्षा पाण्यात आहे.
तिथं पाण्यामध्ये जायचं ना.
अरे नाही लय मोठे अख्खी माती माती.
पाण्याचा आवाज यायला लागला सर इथून.
मग लागलं.
हा काय तो?
अर
हा
तुझ्या कानात दिलं का?
ए